नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट घेऊन आलो आहे. तर बघा, सप्टेंबर महिन्याचा जो हप्ता आहे 1500 रुपयांचा, ते काही लाडक्या बहिणींना जो आहे मिळणार नाहीये. मग अशा कोणत्या लाडक्या बहिणी आहेत, कोणत्या लाडक्या बहिणींना सरकारने अपात्र केलेलं आहे? तर बघा, इथे काल GR आलेला आहे. GRमध्ये जे आहे स्पष्टपणे लिहून देण्यात आलेलं आहे की कोणत्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांना हे हप्ता जो आहे 1500 रुपयांचा मिळणार नाहीये. तर हे या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर सांगणार आहोत आणि हेच अपडेट देण्यासाठी मी इथे आलेलो आहे. तर चला मग आता सुरुवात करूया. त्या अगोदर बघा, काही लाडक्या बहिणींचे प्रश्न आहेत, तर ते देखील आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. जसं की जूनपासून किंवा मागील 2-3 हप्ते ज्यांना मिळालेले नाहीत तर त्यांना पैसे मिळणार आहेत का, हे अनेक लाडक्या बहिणींना हा प्रश्न विचारला होता. या प्रश्नाचं उत्तर आपण देणार आहोत. पुढचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की बघा, ज्यांचे पती किंवा वडील हयात नाहीत अशांची काय झालेली आहे, eKYC जे आहे होऊ शकलेली नाही, मग अशा लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहेत का? बघा, काल मी व्हिडिओ टाकला, त्यानंतर अनेक लाडक्या बहिणींनी जे आहे कमेंट करून अशा पद्धतीचे जे आहेत प्रश्न विचारलेले आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ त्यांच्यासाठी फार महत्त्वाचा राहणार आहे. आता विषयाला आपण सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आपण हे बघूयात, काही लाडक्या बहिणींनी असं विचारलं होतं, सर आम्हाला 2 ते 3 हप्ते जे आहेत मागील हप्ते आलेले नाही आहेत, आमचा जो हप्ता आहे पेंडिंग आहे, आम्हाला जो हप्ता आहे मिळालेला नाही, तर मग सप्टेंबरचे 1500 रुपये जे आहेत आमच्या खात्यात येतील का आणि आमची जी थकीत बाकी आहे ती आम्हाला मिळेल का? दिवाळीचा मुहूर्त आहे आणि सरकार आम्हाला जे आहे आमचे जे पेंडिंग पैसे आहेत ते सर्व देईल का? म्हणजे कोणाचे 3000 तर कोणाचे 4500 रुपये जे आहेत पेंडिंग आहेत, त्यांचे पैसे होल्डवर ठेवण्यात आलेले आहेत. तर अशा बहिणींना जे आहेत पैसे येणार आहेत का? तर याचं स्पष्ट उत्तर मी तुम्हाला देतो. काय झालेलं आहे, अंगणवाडी सेविकांच्या मदतीने जे आहे सरकारने छाननी केली होती आणि या छाननीमध्ये काय झालं होतं, 26 लाख महिला अपात्र होत्या. तर मग आता या लाडक्या बहिणींनी काय करायचं आहे, ज्यांना मागचे 2-3 हप्ते मिळालेले नाहीत त्यांनी तर सर्वात पहिले जे आहे आपलं जे स्टेटस आहे ते चेक करायचं आहे, आपला फॉर्म अप्रूव्ह आहे की नाही. आणि दुसरं म्हणजे सर्वात महत्त्वाचं, eKYC चालू झालेली आहे. तर आता काही लाडक्या बहिणींनी काय करायचं आहे, eKYC पहिले करून बघायची आहे. eKYCमध्ये जर तुम्हाला OTP आला नाही आणि तुमची जर eKYC success झाली नाही तर इथे जे आहे तुमचा जे आहे अपात्र ठरवण्यात आलेला आहे तुम्हाला, त्यामुळे जे आहे तुमचं eKYC होत नाहीये, तुम्हाला OTP येत नाहीये, तुमचा जो आधार क्रमांक आहे इथे जो आहे पात्रता यादीत नाहीये, अशा प्रकारचं तुम्हाला तिथे सूचना येईल. आणि दुसरं काय आहे, ज्या लाडक्या बहिणींनी eKYC केलेली नाही, ठीक आहे, ज्यांना मागील 2-3 हप्ते मिळालेले नाहीत आणि त्यांनी eKYC केलेली नाही, तर त्यांनी एकदा परत eKYC करून बघा. जर eKYC जर तुमची सक्सेस झाली तर मात्र तुम्हाला यावेळेसचा जो हप्ता आहे 1500 रुपयाचा तो येण्याचे चान्सेस फार जास्त आहेत.
तुम्ही पात्रता यादीमध्ये जाल. ठीक आहे, ज्या पहिले तुमचं नाव जे होतं होल्डवर ठेवण्यात आलेलं होतं किंवा अपात्र यादीत होतं, पण eKYC जर तुमची सक्सेसफुल झाली तर मात्र मग तुम्ही पात्रता यादीत जे आहे बसू शकता आणि तुम्हाला 1500 रुपयांचा हप्ता येऊ शकतो. आता पहिल्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. आता दुसऱ्या प्रश्नाकडे वळूया. आता काही लाडक्या बहिणींनी असं विचारलं होतं की सर, आमचे पती किंवा वडील हयात नाही, त्यामुळे जे आहे आम्ही KYC करू शकलेलो नाही, मग अशा लाडक्या बहिणींना जे आहे 1500 रुपये मिळणार का? तर याचं उत्तर सरळ आहे, याचं उत्तर होय असं आहे. बघा, तुम्हाला सध्या जे आहे eKYC साईटवर अशा लाडक्या बहिणींसाठी एक वेगळं ऑप्शन करण्यात आलेलं नाही आहे, त्यांना eKYC सध्या करता येत नाही आहे. पण आदितीताईंनी काय सांगितलेलं आहे की 2 महिन्याची आम्ही मुदत देत आहोत, सध्या तरी कोणत्याही लाडक्या बहिणीचे पैसे जे आहेत थांबवण्यात येणार नाहीत eKYCमुळे, तर त्यामुळे या लाडक्या बहिणींना 1500 रुपये मिळणार आहे. आणि दुसरं म्हणजे आदितीताईंनी हे देखील सांगितलेलं आहे की अशा लाडक्या बहिणींसाठी जे आहे लवकरात लवकर इथे ऑप्शन येणार आहे आणि इथे ऑप्शन देऊन मात्र त्यांची eKYC पूर्ण केली जाईल, किंवा दुसरं जे ऑप्शन आहे ते ऑफलाईन पद्धतीने अशा लाडक्या बहिणींची जी आहे eKYC केली जाणार आहे. तर त्याच्यासाठी अपडेटसाठी जे आहे तुम्ही थोडासा वेळ वाट बघायची आहे, काही दिवसात ते अपडेट येईल. आता तिसरा महत्त्वाचा प्रश्न आता आपण बघणार आहोत. बघा, कोणत्या अशा लाडक्या बहिणी आहेत ज्यांना सप्टेंबरचा जो आहे हप्ता येणार नाही आणि GR मध्ये देखील नमूद केलेला आहे. तर आता सगळ्यात पहिले आपण काय करूयात, GR बघूयात. GR मध्ये काय लिहिलेलं आहे ते आता स्पष्टपणे आपण बघूयात, त्यामुळे आता व्हिडिओ स्किप करू नका. तर आता नीट लक्ष द्यायचंय की कोणत्या लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या अपात्र आहेत, त्यांना पैसे येणार नाहीत, ते या GR मध्ये स्पष्टपणे नमूद केलेलं आहे. बघा, हा GR आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत. आता बघा, हे लेटेस्ट एकदम आहे, काल जो आहे GR आलेला आहे आणि या GR मध्ये काय म्हणण्यात आलेलं आहे ते मी डायरेक्ट मुद्देशीर सांगतो, तुमचा वेळ वाया घालणार नाही. तर बघा, इथे स्पष्टपणे लिहिलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधील पात्र महिला लाभार्थ्यांना सप्टेंबर 2025 या महिन्याचा जो आहे आर्थिक लाभ अदा करण्यासाठी किती 410 कोटी रुपये एवढा निधी मंजूर झालेला आहे. हे तर झालं सगळ्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. पण आता अजून बघा, या GR मध्ये अजून महत्त्वाचं काय दिलेलं आहे. तर बघा, या GR मध्ये स्पष्टपणे इथे लिहिलेली ओळ आहे, सामाजिक न्याय विभाग व विशेष सहाय्य विभागाच्या संजय गांधी निराधार अनुदान योजना, नीट लक्ष द्या, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ योजना या ज्या दोन योजना आहेत, या दोन योजनांचे लाभ घेणारे जे लाभार्थी आहेत त्यांना जे आहे दुसऱ्यांदा आर्थिक अनुदान मिळणार नाही, याबाबत महिला व बाल विकास विभागाने दक्षता घ्यावी. बघा, इथं स्पष्टपणे या तीन ओळी वाचा, सामाजिक न्याय विभाग व विशेष सहाय्य विभागाच्या संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजना अंतर्गत राज्यातील पात्र महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेद्वारे दुसऱ्यांदा आर्थिक अनुदान मिळणार नाही, याबाबत महिला व बाल विकास विभागाने दक्षता घ्यावी. GR मध्ये एकदम स्पष्टपणे जे आहे इथे सांगण्यात आलेलं आहे. बघा, संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजना या दोन योजनांचा जो लाभ घेत आहे त्यांना दुसऱ्यांदा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो आहे लाभ मिळणार नाहीये. बघा, ज्या लाडक्या बहिणींना जे आहे मागील 2-3 महिन्याचे हप्ते सुरळीत आलेले नाहीयेत, त्यांना हप्ते होल्डवर आहेत किंवा पेंडिंग आहेत, अशा देखील लाडक्या बहिणींचे जे आहेत हप्ता येण्याचे चान्सेस फार कमी आहेत. 1500 रुपये येण्याचे चान्सेस जे आहेत फार कमी आहेत. आणि आता पुढचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की अनेक लाडक्या बहिणींना असं वाटत होतं की दिवाळीनिमित्त जे आहे सरकार जे आहे 2 हप्ते देणार आहे का? बघा, अनेक यूट्यूबर्सने जे आहे व्हिडिओ बनवलेले आहेत की 3000 रुपये तुम्हाला मिळणार म्हणून, पण इथे मी तुम्हाला जेन्युइन इन्फॉर्मेशन देतो. बघा, सरकारच्या वतीने जे आहे 410 कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे. म्हणजे काय झालेलं आहे, जेवढी आपण दर महिन्याला तरतूद होते लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यासाठीची तेवढीच तरतूद ही करण्यात आलेली आहे. आणि एकच GR जे आहे निघालेला आहे, या संबंधित 2 GR अजून आलेले नाही. जर सरकारला 2 हप्ते एकत्र द्यायचे असतील तर मात्र इथे 2 GR जे आहे सेपरेट येत असतात, पण असं झालेलं आहे का? नाही. आणि निधी देखील वाढवून द्यावा लागतो. समजा आता एकच GR आलेला आहे, पण निधी जे आहे दर महिन्यात जेवढा देण्यात येतो तेवढाच निधी आलेला आहे, कुठलाही एक्स्ट्राचा निधी प्राप्त झालेला नाही. त्यामुळे जे आहे 3000 रुपये येण्याचे चान्सेस फार कमी आहेत आणि फक्त आणि फक्त एक हप्ता जो सप्टेंबरचा आहे 1500 रुपयांचा तो लाडक्या बहिणींना जे आहे खात्यात जमा होणार आहे. मग बऱ्याच लाडक्या बहिणींचा असा प्रश्न होता की कधीपर्यंत येणार आहे, तर याचं उत्तर मी तुम्हाला थेट सांगतो. बघा, GR जो आहे 8 तारखेला निघालेला आहे. GR आल्यानंतर पुढच्या 2 ते 3 दिवसात जे आहे हप्ता वितरित व्हायला सुरुवात होते. मग तुम्हाला आता बघा 10 तारखेला एक हप्ता येऊ शकतो, ठीक आहे, 10 तारखेला हप्ता येऊ शकतो, नाहीतर मग मध्ये सॅटर्डे संडे 2 दिवस जे आहे सुट्टी आहेत. बघा, 11 आणि 12 तारखेला सुट्टी येत आहे, तर 13, 14, 15 या 3 दिवसात मात्र दनादन पैसे जे आहेत खात्यात यायला सुरुवात होतील. सगळ्या लाडक्या बहिणींना जे आहे दिवाळीची भेट मिळणार आहे सरकारच्या वतीने. त्यामुळे जे आहे लाडक्या बहिणींनी आता चिंता करायची नाहीये, आपल्या अकाउंटवर लक्ष द्यायचं आहे. आपल्याला नक्कीच क्रेडिटेडचा मेसेज लवकरात लवकर जे आहे येणार आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला जे आहे सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.